मी महेंद्र, चांदिवली विधानसभा. महाशिवरात्री आहे, सर्व मंडळांचे दर्शन घेत होतो. जरीमरीवरनं आलो तर गेल्या काही दिवसापासून साकीनाका चांदिवली विधानसभेमध्ये जे ट्रॅफिक ज्या आणि अनधिकृत पार्किंग हे जे ट्रक्स आहेत यासाठी पत्रव्यवहार चालू आहे, परंतु काय फरक पडत नाही पत्रव्यवहारनी. का पडत नाही? कारण जे अधिकारी आहेत, प्रशासन आहे, सगळ्यांची मिलीभगत. आज मी तुम्हाला दाखवतोय, तुम्ही माझ्या सोबत चला. हे बघा, ट्रकची कशा लाईन लागलेत. एवढे मोठे मोठे कंटेनर आहेत, त्यांची लाईन आहे, अशा मोठ्या रांगा आहेत, खूप लांब रांग आहेत, कितपर्यंत जायचं तेच समजत नाही, पण ठीक आहे. हे दाखव आता या बाजूला या, आणि हे दोन्ही बाजूला लावले ना, ते बघा तो लावतोय तिथे. हे बघा दोन्ही बाजूला याच पद्धतीने पार्किंग आहे. इधर रोज लगाते क्या? रोज इधर ही लगाते? ले लिया क्या रोड आपके सेठ ने? फिर हा आता काय गरीब ड्रायव्हर लोक आहेत, त्यांना काय सांगायचं, यांना काय बोलायचं, यांना शिवी देऊन काय फायदा होणार, यांना मारून काय फायदा होणार? यांचा बॉस बोलेल, यांचा मालक बोलेल, तिथे लावणार. पण मला सांगा, हे योग्य आहे का? आता हे कुठल्या ट्रॅफिक अधिकारीला दिसत नाही का? हे पोलीस प्रशासनाला दिसत नाही का? या पद्धतीने बुमरँग बाजूला आहे, तिथे मोठ्या मोठ्या वाहनांसाठी पार्किंगची सुविधा आहे बुमरँग मध्ये, पण कोण जाणार नाही इथे. तिकडे जायला सगळ्यांना त्रास होतोय का? तिकडे गेलात तर पैसे द्यायचे, तिकडे जात नाही लोक, इकडेच लागतंय. मी विचार, हे इधर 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 ही लगाते ट्रक.
नहीं सर, कोई कोई खर्च नहीं है कि कहीं भी नहीं ऐसा लगा सकते, मतलब है यहाँ आप लगाता है अपना लोग का लगा देता है, मैं कहीं कहीं और लगा देते हैं.
अभी तो तू बोला रोज इधर ही लगाता है.
नहीं सर, ऐसा कुछ नहीं.
प्यार से पूछ रहे ना? फिर तुम बोलेगा कि हम प्यार से पूछ रहे, तेरा कोई गलती नहीं है, रोज लगाता है ना इधर.
हाँ सर, अरे सर, आपको
तुम्हारी गाड़ी है, ये डंप कंटेनर में रोज देखता हूँ इधर.
अभी सर देखो ना.
लगा रहे थे ना, रोज इधर ही लगा देना.
देख लो सब गाड़ी.
आता हा काय, हा बिचारा कामगार आहे, ड्रायव्हर आहे ना, काय सांगायचं? पण हे जे चालू आहे ना, हे कुठंतरी बंद झाला पाहिजे. याच रस्त्यावर ना नगरसेवक आता झाले तेही जात असतील, या रस्त्यावर ना आमदार जात असतील, कधीतरी खासदार जात असतील.
मंत्री महोदय जातात तेव्हा तर खाली असतो, कारण मंत्री आले की सीएम वगैरे पण या रस्त्यावर, पण त्या दिवशी सगळे रस्ते खाली असतात त्यांच्यासाठी. जनतेसाठी चांदिवली विधानसभेमध्ये काही सुविधा नाहीये. हे बघा, एवढा मोठा रोड आहे, एवढा मोठा रोड आहे, दोन्ही बाजूला हे लोक असेच कंटेनर पार्क करतात. आता मला सांगा, ट्रॅफिक आणि पोलीस यांच्या आशीर्वाद शिवाय हे शक्य आहे का? मला फक्त एवढं सांगा, हे शक्यच नाहीये. पण फक्त कसं आहे, दिखावा करायचा की चांदिवलीमध्ये विकास चालू आहे. काय विकास चालू नाही हो. लोकांना चांदिवलीमध्ये ट्रॅफिक मधनं मुक्ती पाहिजे. ते जे अनधिकृत मोठे मोठे ट्रक आहेत ना, त्याच्यातनं मुक्ती पाहिजे. आणि सगळी सुविधा आहे. बुमरँग मध्ये या ट्रकसाठी पार्किंगची व्यवस्था आहे, पण कोण जाणार नाही, कारण तिकडे पैसे लागतात आणि इथं पार्किंगचे पैसे कमी लागतात. कोण घेऊन जात असेल यांच्याकडनं पैसे? संबंधित अधिकारी असतील तेच पैसे घेणार ना, अजून कोण घेणार? जाता जाता म्हटलं जनतेला दाखवावं की चांदिवलीमध्ये कसा विकास चालू आहे. मोठे मोठे पोकळे वादे करतात की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, काहीच होत नाही. फक्त ट्रॅफिक मधनं चांदिवली विधानसभेला मुक्ती भेटली ना तरी आम्ही खुश आहोत. पण नाही होणार, कारण सगळे मिलीभगत आहे, सगळ्यांना फक्त पैसे पाहिजेत, म्हणून ही परिस्थिती आहे. जेपर्यंत माझी चांदिवली विधानसभा ट्रॅफिक मुक्त होत नाही तेपर्यंत शांत बसणार नाही, हे माझे शब्द आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.